आज मानवाधिकार दिन म्हणून आपण साजरा करतो. काय ह्या दिनाचं औचित्य आहे? जे की आपली सर्व जगातील सर्व देशाने मिळून ठरवलं आणि एक अशी घटना त्यांनी तयार केली की कुठल्याही देशातला, कुठल्याही वर्णाचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा असेल त्याला जगण्याचं, त्याला राहण्याचं एक स्वातंत्र्य या कायद्यानं दिलं गेलं. परंतु बांगलादेशामध्ये नेमकं हेच तिथलं हिरावून घेण्यात आलं. तिथल्या हिंदूवर जो अत्याचार झाला तो अमानुष अत्याचार जर आपण पाहिला तर आपल्या सुद्धा डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. याचा निषेध या जगातील सर्वच हिंदूंनी केला पाहिजे, कारण जिथं हिंदू म्हणून ज्याच्यावर अत्याचार केला जातो तिथं आपण हिंदू म्हणून कुठेतरी जागृत झालं पाहिजे. आणि या महाराष्ट्रातील हिंदूंना मला असं सांगावंसं वाटतंय की आपण जे हिंदूचं रक्षण करतायत त्यांनी कधी इतर धर्माचा देखील दोष केला नाही, मात्र हिंदूंना जागा करण्याचं काम केलं, त्याच्या पाठीशी आपण राहायला पाहिजे. म्हणून आज बांगलादेशात होतंय, उद्या आपल्या महाराष्ट्रात व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून आपण एक झालं पाहिजे आणि आपण एक झालो तरच आपण सेफ आहेत हे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. त्यामुळं याचा मी जाहीर निषेध करतो या घटनेचा, की एक मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे. यात अनेक जे काही आजचा दिवस औचित्य साधून हे आंदोलन जगभरात देशभरात होतंय, परंतु हे अधिक तीव्रतेनं अधिक जे आपले तिथले हिंदू आहेत त्यांच्यापर्यंत हे आपलं आंदोलन गेलं पाहिजे, आपण त्यांच्या सोबत आहेत, हा एक महत्त्वाचा मेसेज आपल्याला त्या ठिकाणी गेला पाहिजे. त्यातलं जे काही सरकार आहे ते त्या ठिकाणी जागं झालं पाहिजे. आपल्या हिंदूवरील जो काही अत्याचार अन्याय आहे तो त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे आणि यापुढे होऊ नये याचं एक हिंदू जागृती करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. मी एक भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून ह्या जे काय अत्याचार बांगलादेशात होतोय त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि या धरणे आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा देतो. अधिक न बोलता सर्व हिंदू समाज बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी एक होऊन या लढ्याला समर्थन द्यावं.